वक्फ सुधारणा विधेयक उद्या संसदेमध्ये पारित होणार आहे, सादर होणार आहे. यावर ठाकरे गट पाठिंबा देणार की विरोध करणार असा सवाल Devendra Fadnavis यांनी उपस्थित केलेला आहे. ट्विट करत त्यांनी Uddhav Thackeray यांना आव्हान सुद्धा केलंय. उद्या हे विधेयक पारित होणार आहे, याला ठाकरे गटाचे खासदार विरोध करणार की पाठिंबा देणार या संदर्भात फडणवीसांनी ट्विट करत ठाकरेंना छेडलंय. तर ठाकरेंना छेडलेलं आहे, Devendra Fadnavis यांनी ट्विट करत छेडलेलं आहे. फडणवीसांनी ट्विटमध्ये काय म्हटले पाहूया. वक्फ सुधारणा विधेयक उद्या संसदेमध्ये सादर होणार आहे. बघूया उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना हिंदुहृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार राखणार की राहुल गांधी यांच्या पावलावर पाऊल ठेवून तुष्टीकरण करत राहणार असा टोला हा मुख्यमंत्र्यांनी लगावलाय.